संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या प्रचाराला आणखी वेग देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री तथा शिवसेना शिंदे गट प्रमुख नेते एकनाथ शिंदे आणि जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भव्य जाहीर सभा गुरुवारी 27 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता नवीन नगर रोड इथे आयोजित करण्यात आली आहे. या सभेकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. आमदार अमोल खताळ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ तसेच सर्व प्रभागांमधील महायुतीचे उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचून विकासाभिमुख योजना आणि आगामी नगर परिषदेचा रोडमॅप मांडत आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनसंपर्क, पदयात्रा आणि विविध उपक्रमांमुळे संपूर्ण शहरात निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. प्रचार मोहिमेमधील महायुतीची दिशा, विकासाची भूमिका आणि शहराच्या भविष्यासाठी आखलेली रूपरेषा प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते दिवसरात्र मेहनत घेत आहेत. अशा पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जाहीर सभा ही महायुतीसाठी ऊर्जेचा नवा स्रोत ठरेल, असा विश्वास कार्यकर्त्यांमधनं व्यक्त होतोय. त्यांच्या उपस्थितीमुळे उमेदवारांना मोठा आत्मविश्वास मिळेल, असा अंदाज देखील वर्तवला जातोय. या सभेसाठी शिवसेना महायुतीकडनं मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. या जाहीर सभेसाठी संगमनेरकरांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहावं, असं आवाहन शिवसेना महायुतीतर्फे करण्यात आलंय.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत जाहीर सभा संगमनेर येथे आयोजित करण्यात आली आहे. दिनांक 27/11/2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता नवीन नगर रोड येथे जाहीर सभा होणार असून या सभेसाठी तमाम मतदार बंधू आणि भगिनी तसेच महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.